पैशांच्या अफरातफरी प्रकरणी प्रियांका गांधी यांचे पती रॉबर्ट वाड्रा यांची ईडीच्या कार्यालयामध्ये चौकशी सुरू झाली आहे. यावेळी त्यांच्यासोबत प्रियांका गांधी या देखील उपस्थित होत्या, मात्र त्या गेटवरून माघारी परतल्या. एकीकडे पतीची चौकशी सुरू असताना दुसरीकडे प्रियांका गांधींनी आपल्या नव्या कार्यालयामध्ये कामाचा श्री गणेशा सुद्धा केला. प्रियांका गांधी यांचे पती रॉबर्ट वाड्रा यांची आज ईडीकडून चौकशी करण्यात आलेली आहे. इथे त्यांना सोडण्यासाठी प्रियांका गांधी या देखील सोबत आलेल्या होत्या. त्यानंतर तिथनं प्रियांका गांधी ह्या काँग्रेसच्या मुख्यालयामध्ये गेल्या आणि आपल्या कार्यालयामध्ये त्यांनी आज आपला सरचिटणीस पदाचा पदभार देखील स्वीकारलेला आहे. भाजपकडून प्रियांका गांधी यांच्यावर टीका केली जात होती. प्रियांका गांधी नव्हे तर वाड्रा आहेत अशा प्रकारची टीका करून पुन्हा एकदा वाड्रा यांच्या या अफरातफरी संदर्भामध्ये त्यांचा संबंध जोडण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला होता. मात्र आज खुद्द प्रियांका गांधी स्वतःच वाड्रा यांच्या सोबत ईडीच्या कार्यालयापर्यंत आलेल्या होत्या. काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियांका गांधी यांनी आज पदाची सूत्र हाती घेतली. त्यांच्याकडे उत्तर प्रदेशच्या पूर्व भागाचा पदभार देण्यात आलेला आहे. प्रियांका गांधींचं हे ऑफिस इतकं साधं आहे की तुम्ही म्हणाल मान गए मॅडम.
रॉबर्ट वाड्रा आज कोर्टाने सांगितल्याप्रमाणे ईडीच्या कार्यालयामध्ये चौकशीसाठी हजर झाले, पण यावेळी त्यांच्यासोबत प्रियांका गांधी सुद्धा होत्या. पती रॉबर्ट वाड्रांना कार्यालयामध्ये सोडल्यानंतर त्या तिथे न थांबता तडक निघून गेल्या. त्या घरी गेल्या असतील असं साऱ्यांनाच वाटलं, पण तसं झालं नाही. त्या थेटपणे काँग्रेसच्या मुख्यालयाकडे निघाल्या. पतीची ईडीच्या ऑफिसात झाडाझडती होत असताना प्रियांका गांधी मात्र सरचिटणीस पदाची सूत्र हाती घेऊन कार्यालयीन कामाला त्यांनी सुरुवात केली. एक प्रकारे त्यांनी भाजपला संघर्षाला तयार आहोत असा संदेश दिला. पदभार स्वीकारल्यानंतर प्रियांकांनी लगेचच कार्यकर्त्यांसोबत चर्चाही केली. प्रियांका गांधींचं हे ऑफिस अत्यंत साधं आहे. भिंतीच्या उजव्या बाजूला उत्तर प्रदेशचा नकाशा आहे. कार्यालयात गणेशाच्या दोन मूर्ती आहेत, एक खुर्चीच्या मागच्या बाजूला आणि दुसरी मागच्या भिंतीवर. Telephone, tissue paper box, stapler, punching machine आणि पेपरसाठीचा ट्रे, कॉलबेल, पाण्याची बाटली असं अत्यंत मोजकं सामान या कार्यालयामध्ये आहे. थेट प्रियांका गांधींशी बोलायला मिळाल्यानं कार्यकर्ते देखील खुश होते. प्रियांका गांधींच्या खऱ्या राजकारणाला आता सुरुवात झाली आहे. एक दोन दिवसात त्या उत्तर प्रदेशला जाणार असून त्यांचं काम ऑफिसपेक्षा प्रत्यक्ष लोकांमध्ये राहणार यात शंका नाही. Vinod Raut, T V nine Marathi, Navi Delhi.